ताम्हिणी घाटात खाजगी प्रवासी बस उलटली, दोन प्रवाशांचा मृत्यू तर चाळीस प्रवासी जखमी. कोंडेथर गाव हद्दीत झाला अपघात. हे प्रवासी पुण्याहून हरिहरेश्वरला जात असताना पहाटे हा भयानक अपघात घडला आहे. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने अपघात घडल्याची प्राथमिक माहिती Swaraj Darshan न्यूज चॅनलला मिळाली आहे. जखमी प्रवाशांना माणगाव येथील सरकारी दवाखान्यांमध्ये हलवण्यात आले असून घटनास्थळी स्थानिक प्रशासन व महाड माणगावमधील रुग्णवाहिका पोहोचल्या आहेत. Bureau report, Swaraj Darshan, Mangaon.
सकाळी साधारणतः पावणे सातच्या दरम्यान खाजगी बसला पुण्याकडून येणारे हे सर्व प्रवासी आहेत. हा अपघात झालेला आहे. यामध्ये तात्काळ पोलीस स्टेशन, रेस्क्यू टीम, इतर सर्व बचाव कार्याच्या माध्यमातून सर्व जखमींना बाहेर काढून उपचारार्थ माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये एकूण प्रवासी सत्तावन्न होते, त्यापैकी दोन महिला मयत आहेत आणि पंचावन्न लोक जखमी आहेत. हां, हे अपघाताचं कारण आहे की स्पीडमध्ये आलेले आहेत आणि त्यांना ड्रायव्हरना कुठेतरी त्यांचा तोल सुटलेला आहे आणि त्यामुळे तो अपघात झालेला आहे.